बघा, एका संख्येचे बारा पॉईंट पाच टक्के व त्याच संख्येचे आठ टक्के यातील फरक नव्वद, तर ती संख्या कोणती असा प्रश्न व्यवहारी अपूर्णांकावर आधारित. लेकरांनो, सारखा सराव करत राहा म्हणजे गणितातले प्रत्येक घटक आणि घटकातील प्रत्येक एक आणि एक कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार महत्व असते. गणित हा अगदी सोपा विषय सरावानं बनत असतो, म्हणून गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व. ती संख्या कोणती हा प्रश्न सर. लेकरांनो, जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं म्हणजे इथं एक संख्या, ती संख्या हे जे शब्द आहेत यासाठी चलपद यक्स वापरू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. हे मी जसं करतो तसं तुम्ही सहज करू शकता. एका संख्येचे साडेबारा टक्के आणि त्याच संख्येचे आठ टक्के यातील काय म्हणते फरक, यातील काय म्हणते फरक, फरक नव्वद. आता मांडणी लक्षात घ्या. यक्स गुणिला साडेबारा टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात मांडायचे, फरक म्हणून वजाबाकी. परत यक्स गुणिला आठ टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात मांडायचे. अशा पद्धतीनं समोर नव्वद. आता हे अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं, लक्ष द्या. म्हणून छेदामध्ये एक शून्य वाढवा किंवा गुणिला दहा. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. आता वजा यक्स गुणिला आठ छेद शंभर बराबर नव्वद. याला संक्षिप्त रूप द्या बरं. पंचवीस पाचा सव्वाशे सर, पंचवीस चूक शंभर, उरला शून्य चार वर. आता चार दोन्ही आठ, चार पंचवीस शंभर. आता म्हणजे काय तर यक्स गुणिला पाच छेद चाळीस वजा यक्स गुणिला दोन छेद पंचवीस समोर नव्वद.
हे एक्स पाच सोबत गुणीला गुणाकार करून टाका. पाच एक्स छेदस्थानी चाळीस वजा एक्स गुणीला दोन, दोन एक्स छेदस्थानी पंचवीस, समोर नव्वद. लक्ष द्या, याला सुद्धा संक्षिप्त रूप आम्हाला देता आला असतं. इथं बघा, पाच एक पाच, पाच आठ चाळीस, आलं लक्षात तुमच्या? म्हणजे इथं यक्स छेद आठ अशा पद्धतीचं हे बदल लक्षात घ्या. याला सुद्धा संक्षिप्त रूप देता येते. पाच एक पाच, पाच आठ चाळीस. आता लेकरांनो लक्ष द्या, अपूर्णांक अपूर्णांकाची वजाबाकी. पंचवीस गुणीला एक्स किती हो? पंचवीस एक्स. आठ गुणीला दोन एक्स म्हणजे सोळा एक्स सर. छेदस्थानी पंचवीस आठ दोनशे सर, समोर नव्वद. अंशातील ही वजाबाकी सोळा नऊ पंचवीस म्हणजे नऊ एक्स छेदस्थानी दोनशे समोर नव्वद. गणिताला इकडं वळतं करू, नऊ एक्स छेदस्थानी दोनशे समोर नव्वद. नऊ एक्सला एकटं करा, नव्वद कडे जाताना दोनशे गुणीला का मांडायचे हा प्रश्न मनात पडला असेल. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणीला, गुणीला असेल भागीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक स्वरूपात, तसेच अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अशा पद्धतीचे काही गणितीय बारकावे हे करता करता सहज पाठ होतात. आता एक्सला करू एकटं, नव्वद गुणीला दोनशे कडे जाताना हे नऊ भागीला हा भाग गेला सर, नऊ आहे नव्वद, एक्स बराबर दहा गुणीला दोनशे आणि हा गुणाकार दोन हजार. लक्ष द्या, एक्स म्हणजे काय? ती संख्या किंवा एक संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद. ती संख्या कोणती सर? दोन हजार. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्यवहारी अपूर्णांक तसेच एकचल समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.